हिमालय पर्वत मराठी निबंध। प्रकृतीने जेव्हा पृथ्वीला सजवण्याचा सवारण्याचा विचार केला असेल तेव्हा सर्वात आधी तिने हिमालयाची रचना केली असेल. हा केवळ दगड आणि बर्फाचा डोंगर नाही, तर भारताची आत्मा आहे, आपल्या अभिमानाचे मुकुट आहे आणि कोट्यावधी लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. हिमालयातून निघणाऱ्या नद्या आणि आपल्या संस्कृतीच्या जीवनरेषा आहेत आणि त्याच्या शिखरांना आपल्या संकल्पांची उंचीचे प्रतीक आहे. हिमालय हे नाव ऐकताच मनात एक पवित्र भावना जागी होते. हे ते स्थान आहे जेथे पृथ्वी आकाशाशी भेटते, जेथे मनुष्याचे हृदय देवांशी बोलते. त्याच्या याच्या विशाल हिमाने व्यापलेली शिखरे सूर्योदयाच्या वेळी सोन्यासारखी आणि सूर्यास्ताच्या वेळी लाल सिंदूरसारखे दिसतात. हे दृश्य इतके मनोहारी आणि भव्य आहे की मन आश्चर्य आणि भक्तीने भरून जाते. हिमालय केवळ नैसर्गिक सौंदर्याचा भांडार नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा आणि आस्थेचा आधारस्तंभ आहे. हिंदू धर्मात याला देवतांचे निवासस्थान मानले जाते. केदारनाथ, बद्रीनाथ, अमरनाथ, वैष्णोदेवी सारखे अनेक तीर्थक्षेत्र याच्या मध्यभागी वसलेले आहेत. अशी समज आहे की येथे वातावरणात इतकी पवित्रता आहे की ती आत्म्याला शुद्ध करून टाकते. भगवान शिव जे संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, ते याच हिमालयावरील कैलाश पर्वतावर वास करतात. म्हणूनच दरवर्षी लाखो यात्रेकरू कठीण प्रवास करून या दर्शनासाठी जातात. त्यांच्या डोळ्यामधले एक वेगळीच चमक असते, एक अशी शांती जी शहराच्या धावपळीच्या जीवनात कुठे हरवून जाते. पण हिमालयाची कथा केवळ आस्थेची नाही, तर तिघीमंदाचीही आहे. येथे लोकांचे जीवन कठीण आहे. थंड वारे, दुर्गम रस्ते आणि मर्यादित साधनांना असूनही येथील लोकांच्या चेहऱ्यावर एक साधेपणाने भरलेली हास्यी असते. ते निसर्गाशी सामंजस्य साधून जगणे जाणतात. त्यांचे आतिथ्य आणि सहजता हृदयाला स्पर्शून जाते. आज हिमालय आपल्याला एक गहन संदेश देत आहे व हवामान बदल आणि मानवी बेवफाईमुळे हा सुंदर पर्वत धोक्यात आहे. हिमनद्या वितळलेल्या आहेत, हवामान चक्र बिघडत आहे आणि नैसर्गिक आपत्ती वाढत आहे. हे पाहून हृदयाला व्यथित होते. हिमालयाने आपल्याला सर्व काही दिले आहे: पाणी, जीवन, अन्न आणि आस्था. आता आपली वेळ आली आहे की आपण याच्या रक्षणासाठी पुढे येऊया. आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करायला हवा, पर्यावरणाचा आदर करायला हवा आणि या पवित्र वारशाला पुढच्या पिढीसाठी सुरक्षित राखाया.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.